नमस्कार, मी Avinash Pawar YouTube टुडेजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सध्या लोकसभेचं इलेक्शन हे सुरू आहे आणि आपण वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये पाहतोय की कशा पद्धतीचं चित्र आहे. तिथल्या मतदारांशी जाऊन आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यासोबतच काही नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो की शिरूर लोकसभा मतदारसंघामधलं चित्र कसं काय. माझ्यासोबत आत्ता जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत सचिन भाऊ भोर. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी ह्या संघटनेचं काम केलेलं आहे आणि ही संघटना उभारणीमध्ये देखील त्यांचा मोठा वाटा आहे. सध्याच्या या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे, कशा पद्धतीची तयारी आहे, ते आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. काय सांगाल सचिन भाऊ की सध्या आपली ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीची तयारी एकूणच कशी सुरू आहे? खरं तर आता आपले जे नेतेच आहेत ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्या पार्श्वभूमीवर लोकांमध्ये देखील थोडंसं एक संभ्रम आहे की ते येतील का, ते प्रचारात सहभागी होतील का. मात्र आता त्यांच्या वतीने आपणच इथे आहात, तर काय सांगाल की कशा पद्धतीची तयारी आणि कशा पद्धतीचं तुम्ही एकूणच या प्रचारामध्ये उतरला आहात?
तसं पाहायला गेलं तर आत्ता आपण आंबेगाव तालुक्यामध्ये आहोत. आंबेगाव तालुका हा माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या विचाराच्या पाठीमागे किंवा त्यांच्या विचाराच्या याच्यावरती काम करणारा तालुका आहे. आमच्यासारखे जे काही पदाधिकारी आहेत ते कायमस्वरूपी साहेबांच्या पाठीमागे किंवा साहेबांनी सांगितलेले कामं करणारे आम्ही सर्व मंडळी आहोत. तसं पाहायला गेलं ती माननीय खासदार शिवाजीदादा आढळरावांचा या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर प्रचाराची रणनीती किंवा प्रचाराचं सर्व रणधुमाळी चालू होण्या अगोदरच छोटासा ॲक्सिडेंट झाला आणि साहेबांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं लागलं. तसा आमच्या सर्वांसाठी तो थोडासा धक्कादायकच प्रकार त्या ठिकाणी होता. पण त्यातूनही साहेब जरी आज हॉस्पिटलमध्ये असले तरी संपूर्ण प्रचाराची यंत्रणा किंवा प्रचार कसा करायचा, काय करायचं, या सर्व गोष्टींवरती साहेब बारकाईने लक्ष ठेवून आहेत. पण मी असेल किंवा माझ्यासारखे बाकीचे पदाधिकारी असेल यांच्या सतत साहेब संपर्कामध्ये आहेत आणि प्रचार कसा चालला आहे, काय चालला आहे, कुठे आपण कमी आहोत, काय करायला हवं याची सूचना साहेब वेळोवेळी हॉस्पिटलमध्ये असूनसुद्धा त्या ठिकाणी करत आहेत.
निश्चितच तुम्ही जे सांगताय तोच एक लोकांमध्ये आपल्याला जो संभ्रम वाटतोय की बाबा आता स्वतः नेते जे आहेत दिलीपरावजी वळसे पाटील हे हॉस्पिटलमध्ये, ते आता समोर येतील की नाही आणि मग त्यांना सूचना कशा मिळतील आणि त्यांच्या वतीनं कशा पद्धतीने मतदारांना आवाहन केलं जाईल. आता तुम्ही इथे गावखेड्यामध्ये पाहताय की चास असेल, म्हाळुंगे असेल किंवा या भागामध्ये या लोकांची मोठ आपण कशी बांधणार आणि त्यांच्यापर्यंत हा जो मेसेज आहे हा कशा पद्धतीने पोहोचवणार प्रयत्न करणार?
तसं पाहायला गेलं तर माझ्या माहितीनुसार की शेवटच्या एक 10-12 दिवसामध्ये साहेब नक्की प्रचारामध्ये या ठिकाणी सक्रिय होतील. आता जरी साहेब हॉस्पिटलमध्ये असले तरी साहेबांची प्रकृती जी आहे त्याची रिकव्हरी फास्ट त्या ठिकाणी होत आहे आणि शेवटच्या 10 एक दिवसामध्ये साहेब नक्की प्रचारामध्ये उतरतील असा आम्हाला आत्मविश्वास त्या ठिकाणी वाटतो आहे.
जरी साहेब प्रचारात उतरण्यामध्ये साहेबांना थोडासा जरी काही प्रॉब्लेम असेल काय असेल, पण आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत की साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. आम्ही साहेबांची उणीव कुठेही इथं मतदारांना भासून देणार नाही, असा आमचा नक्की त्या ठिकाणी प्रयत्न असेल.
निश्चितच ही उणीव तर आपण भासू देणार नाहीच आहे, पण आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की आता गेल्या अनेक दिवसामध्ये तुम्ही जे काही तुमच्यासोबत आता आहेत म्हणजे दुसऱ्या संघटनेचे पदाधिकारी आणि तुम्ही, यांचं मनोमिलन कसं होतंय, ते एकत्रपणे काम करण्याची काही आव्हानं आहेत का आणि त्याच्यावर तुम्ही कशी मात करता?
तसं पाहायला गेलं तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, शिंदे गट आहे, शिवसेना शिंदे गट या ठिकाणी आहे, भाजप आहे, रासपा आहे, आठवले गट आहे. या सगळ्यांचे जे पदाधिकारी आहेत तर आता आम्ही गेल्या 2-3 दिवसापासून प्रत्येक गावामध्ये गावभेट दौरा त्या ठिकाणी करतो आणि प्रमुख प्रमुख पदाधिकारी जे आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र त्या ठिकाणी बोलून त्यांची सगळ्यांना एका ठिकाणी आणतो आहे आणि त्यांना एका ठिकाणी आणून त्यांच्या गावातील प्रचाराची रणनीती कशी असणार, काय असणार, किंवा त्यांची स्ट्रॅटेजी काय असणार, किंवा त्यांना काही इंटरनल काही त्या ठिकाणी काही अडचणी आहेत का काय का त्याच्यावरती कसं निराकरण करते ते प्रयत्न आमचे चालू आहेत. त्यामुळे आमचा हा कळंब चांदोली जिल्हा परिषद गटामध्ये आमचा बऱ्यापैकी दौरा त्या ठिकाणी झालेला आहे आणि आता आमचे सगळ्या युतीचे सर्व कार्यकर्ते जोमाने त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
निश्चित मागच्या काळामध्ये जे विद्यमान खासदार होते अमोल कोल्हे यांना निवडून आणण्याकरता तुम्ही प्रयत्न केले, त्यांना निवडूनही आणलं, मात्र मागच्या काही काळामध्ये त्यांचा ह्या ज्या काही मतदारसंघामध्ये तो संपर्कच राहिला नाही किंवा ते आलेही नाहीत आणि त्याचा विपरीत परिणाम कुठे झाला का? आणि तुम्हाला काय वाटतं की आत्ता हे जी काही निवडणूक आहे याच्यामध्ये मतदार त्या बाबतीत काही विचार करतायत?
तसं पाहायला गेलं की अमोल कोल्हेंना निवडून आणण्यामध्ये आमच्या तरुण वर्गाचा त्या ठिकाणी खूप मोठा त्या ठिकाणी हातभार होता आणि त्यावेळेस त्यांची संभाजी महाराजांवरची मालिकाही त्यावेळेस चालू होती, त्याचाही चांगला फायदा त्या ठिकाणी त्यांना निवडून येण्यासाठी झाला. पण एकदा निवडून आल्यानंतर खासदारांनी खालील कोणत्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी संपर्क ठेवला नाही. म्हणजे तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती काम करणारे आमच्यासारखे कार्यकर्ते असतील त्यांच्याशी त्यांचा संपर्क फार दुर्मिळ असायचा. म्हणजे 6 महिन्यातून किंवा वर्षातून एखाद्या कार्यक्रमात कुठं भेटले तर त्यांचा आणि आमचा भेट त्या ठिकाणी व्हायची. आणि खरं पाहायला गेलं ह्या तालुक्यामध्ये शिवाजीदादा आढळराव गेली 15 वर्षे त्या ठिकाणी खासदार होते आणि त्या 15 वर्षानंतर 5 वर्ष जरी मधल्या काळामध्ये त्यांनी इतका संपर्क या ठिकाणी जनसामान्य लोकांशी ठेवला की त्यामुळे लोकांना असं वाटत होतं की आपण अमोल कोल्हेंना त्या ठिकाणी निवडून दिलं, पण त्यांच्यापेक्षा शिवाजीदादांचा संपर्क आपल्याशी जास्त आहे. त्यामुळे आता लोकं कुठेतरी विचार करतात की बाबा की शिवाजीदादा आपल्याबरोबर रोज असणारा, आपल्या सुखदुःखात असणारा माणूस त्या ठिकाणी.
तर तुम्ही किंवा त्याची कामं वेगळी असतात, तुम्ही स्वतः संघटनेमध्ये काम करताय, खासदारांची नक्की काय कामं असतात आणि कसा खासदार असायला हवा असं तुम्हाला वाटतं?
जरी खासदार म्हणत असले की खासदार दिल्लीतला असावा, दिल्लीत काम करणार असावा, गल्लीतला नसावा, पण गल्लीत काय काय काम आहे ती जर पहिले तुम्ही समजून घेतली तरच तुम्ही दिल्लीमध्ये ते मांडू शकता. तुम्ही जर गल्लीतच फिरले नाही आणि गल्लीत काय अडचणी सामान्य लोकांना आहे त्या जर समजून नाही घेतल्या तर तुम्ही दिल्लीमध्ये काय प्रश्न मांडणार? पहिले प्रश्न समजून घ्या, नंतर ते दिल्लीमध्ये मांडा.
असं माझं मत आहे.
निश्चितच आज तुम्ही युवक आहात, एक युवकांच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं की पुढच्या काळामध्ये जर समजा आपण जो खासदार निवडून देतोय तो रोजगार निर्माण करणारा, त्यासोबतच शिक्षण, आरोग्य या संदर्भातले प्रश्न हा सोडवणारा कसा असायला हवा, युवकांनी सुद्धा काय विचार करायला हवा?
तसं पाहायला गेलं तर आता आपल्याकडं इंजिनिअरिंग कॉलेज साहेबांनी इथं मंचर या ठिकाणी आणलेलं आहे. बाकीचे बरेचसे कोर्सेस पण या ठिकाणी चालू आहेत आणि सर्वसामान्य जो आपला विद्यार्थी आहे त्याला आता कळून चुकलेलं आहे की शेतीबरोबरच शिक्षणाचं महत्त्व त्याला त्या ठिकाणी कळलं आहे. त्यामुळे टेक्निकल मुलं या ठिकाणी जास्तीत जास्त प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी तयार होतात. चाकणसारखी इंडस्ट्रियल एरिया आपल्यापाशी जवळ आलेला आहे, त्यामुळे नोकरीच्या विविध संधी त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध आहेत. पण भविष्यकाळामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीला लिमिट त्या ठिकाणी असतं. तर भविष्यकाळामध्ये नवीन नवीन प्रोजेक्ट ह्या ठिकाणी येणं गरजेचं आहे, इंडस्ट्री वाढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दळणवळणाचं असेल की आपण आज बघतो की जे काय 3-4 बायपास झाले, मलासुद्धा आठवतं की मागच्या लोकसभेच्या अगोदर माननीय नामदार वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीदादा आढळराव असतील, त्यांनी त्यावेळेस वेळोवेळी पाठपुरावा त्या ठिकाणी केला होता आणि त्यावेळेस तो निधी आणला होता याच्यासाठी, बाह्यवळण रस्त्यासाठी, आणि तेव्हा त्याचं भूमिपूजन केलं होतं. आणि येते गेल्या 2-3 वर्षामध्ये त्याची कामं पूर्ण झाली. फक्त कामं तुमच्या काळामध्ये पूर्ण झाली म्हणून ती तुम्ही मंजूर करून आणली असं होत नाही, तर ती कामं कुणी मंजूर करून आणली ते पण बघणं फार गरजेचं असतं. आणि दुसरं एक महत्त्वाचं मला त्या ठिकाणी मांडायचं आहे की भविष्यकाळामध्ये तुम्ही कुठली तरी ब्लू प्रिंट विकासाची घेऊन या ठिकाणी उतरलं पाहिजे की तुम्ही तरुणांसाठी काय करणार आहात, तुम्ही व्यवसायासाठी काय करणार, उद्योग आणण्यासाठी काय करणार, किंवा तुमचं डेव्हलपमेंटचा काय प्लॅन आहे भविष्यामधला. हे सगळं आज यूट्यूबमुळं काय जगजवळ आलं आहे, गुगलमुळं सगळं कुठं काय चाललं आहे जगाच्या वरती लगेच कळतं. त्यामुळं आपणही आज 21व्या शतकामध्ये जात असताना आपण नक्की काय करणार आहोत हे प्रत्येक तरुणाला त्या ठिकाणी कळणं गरजेचं आहे. तर त्याची कुठेतरी विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन भविष्यातल्या खासदारांनी या ठिकाणी येणं गरजेचं आहे.
निश्चितच जाता जाता माझा शेवटचा प्रश्न असा राहील की सोशल साईटचं आपण म्हणाल तसं सोशल साईटचं हे वार चालू आहे आणि या निवडणुकीत तर ते फार प्रकर्षाने जाणवतं आहे. समोरून वार होतं आहे की कशा पद्धतीने आम्ही विकास करतोय किंवा आम्हीच कसे पुढे आहोत किंवा आम्हीच कशा पद्धतीने तुम्हाला न्याय देऊ शकतो, तर याचा कुठे परिणाम होईल मतदारांवर, त्यासोबतच या सगळ्या ज्या आव्हानावर तुम्ही कशा पद्धतीने मात करू शकाल. आणि पुन्हा एकदा मी त्याच प्रश्नाला स्पर्श करेल की वळसे पाटलांचा जो विचार आहे तुम्ही मतदारांपर्यंत कसा पोहोचू शकाल आणि ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये कशी आघाडी घेऊ शकाल?
तर तसं पाहायला गेलं आंबेगाव तालुक्यामध्ये गेली 35 वर्ष झालं वळसे पाटील साहेब नेतृत्व करतात आहे. जो काही ह्या भागाचा विकास केलेला आहे तो संपूर्णपणे वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मॅक्झिमम झालेला आहे आणि हे सर्व जनता त्या ठिकाणी मान्य करते. आणि भविष्यामध्ये सुद्धा जी काही विकासाची कामं करायची आहेत त्यासाठी तीसुद्धा कामं वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या शिवाजीदादा आढळराव खासदार झाल्यानंतरसुद्धा त्याची घोडदौड चालू राहणार आहे. त्यामुळं नक्कीच हा आंबेगाव तालुका जो आहे, मागच्या वेळेस आंबेगाव तालुक्याने वळसे पाटील साहेबांचंच ऐकलं होतं आणि अमोल कोल्हेंना 22,000ची आघाडी त्या ठिकाणी दिली, 22,500 मताची. त्याचप्रमाणे ह्यावेळेस वळसे पाटील साहेब जे सांगतील तेच धोरण आणि साहेब सांगतील तेच धोरण.
तर निश्चितच सचिन भाऊ भोरे यांनी आपल्याला सांगितले की वळसे पाटील साहेब जे सांगतील तेच धोरण आणि तेच तोरण राहील. अशाच पद्धतीचा जो काही आवाज आहे तो आपण वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, जसं खेड, आंबेगाव, जुन्नर असेल आणि शहरी काही भाग आहे त्याच्यामध्ये ऐकतोय. आणि मला तरी वाटतं की ह्या पुढच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आपल्याला आता चित्र स्पष्ट होताना दिसेलच की नक्की कोण आघाडी घेत आहे आणि या मतदारसंघाचा कशा पद्धतीने हा जो काही प्रचाराचा एकूणच आवाका आहे तो पुढे जाताना दिसतोय. आपण पुढच्या मतदारसंघामध्ये जाणून घेणार आहोत तिथलं चित्र. तोपर्यंत धन्यवाद.